News Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून. तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.
आमच्या आम्ही इथे सेव्हिंग अकाउंट आहे, माझं सेव्हिंग अकाउंट आहे, ठेवी अजिबात नाही आहे. लॉकर आहे, ते लॉकर ऑपरेट करायला त्यांनी अलाउड केलेलं आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम्स नाही आहे, समजलं. आणि आर बी आयच्या गाईडलाईनने बँक चालते. त्या आर बी आयच्या इन्स्पेक्शनमध्ये त्यांना काहीतरी फ्रॉड आढळला असेल, लोनिंगमध्ये काहीतरी फ्रॉड आढळला आहे म्हणून त्यांनी स्टॉप केलेले आहेत डिपॉझिट देणं किंवा पाच लाखापर्यंतच्या डिपॉझिटला हे इन्शुरन्स आहे, गॅरंटी असते, समजलं. त्याला काय सेफ असतात, रिकवर आर बी आय करून देते, पण त्यांना गाईड लेवलला आणण्यासाठी त्यांना रिस्ट्रिक्शन टाकलेले आहे सहा महिन्याचे. सहा महिने त्यांना लेवलला आणण्यासाठी संधी दिलेली आहे. सहा महिन्यामध्ये आले नाही तर त्यांचं लायसनच रद्द करतील.
तुम्ही आता असं सांगा ना, नॅशनल बँक नाही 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 काय आहे बघ, आता हे आम्ही आता सगळे आमच्या डिपॉझिटच्या लाईनला उभे आहोत.
लायसन त्यांचं रद्द केलेलं नाही. घ्या घ्या हो, काय नाही
कालपासून लोक एवढी प्रचंड मोठी लाईन आहे. बँक ऑपरेट करते, सगळ्यांचे लॉकर ओपन कर, टोकन देते सगळे. पण आता जे काही लोकांचे डिपॉझिट्स आहेत मोठ्या मोठ्या अमाऊंटचे, सगळे सिनियर सिटीजन आहेत, सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे आहेत. काल लोकांना उभं राहता येत नव्हतं. पण जे काय बँकेची मॅनेजमेंटने जो काय घोळ केला असेल, पण आता ह्या लोकांना सर्वसामान्य माणसाला त्रास होत आहे ना. आता आमची मुलं आम्हाला म्हणतात आहे, तू कॉपरेटिव्ह बँकेत का अकाउंट ओपन केलं, तुम्ही एवढ्या नॅशनल बँकेत का ठेवलं नाही?
का ठेवलं
तर ह्या बँकेवर आम्ही विश्वास ठेवला म्हणून आम्ही आता सगळ्या अडचणीत आलेलो आहे. जे काही लॉकर्समध्ये ज्याचे ज्याचे काय असतील दागिने ते आज केवढी मोठी आता सगळे सिनियर सिटीजन आहेत, आता मुलांना काय सांगणार तुम्ही? म्हणून आता सगळ्यांनी शहाणं व्हावं की कॉपरेटिव्ह बँकेत अकाउंट कुणीही ओपन करू नये. एवढं मेहरबानी करून सगळ्यांना सांगा, आता बस झालं आहे कॉपरेटिव्ह बँकेचं. कुठल्याही कॉपरेटिव्ह बँकेत अकाउंट ओपन करू नका आता, कारण आता सगळे काल ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी वर्षी लोक आहेत, लोकांचे पंधरा लाख वीस लाख पंचवीस लाख काय करणार तो माणूस?
सगळ्या बँकांना कोऑपरेटिव्ह.
त्या त्याला कोण कोण त्याची शुअरिटी कोण देणार? आता आता आज प्रशासक नेमलाय म्हणून आज लोकसत्तेला आलेला आहे, मे बी होईल सगळ्यांचं व्यवस्थित, पण हा त्रास खूप होतोय ना. हां ठीक आहे.
हां, माझं नाव आहे प्रणव पाटील.
काय नाव आहे तुमचं? या साई गॅलेक्सी इमारतीमध्ये एकूण किती कुटुंब असतील?
ॲप्रॉक्स एक जर पकडला तर ए बी सी डीमध्ये एकशे एक साठ कुटुंब लाकर हे राहतात, कुटुंब राहतात. आज आम्हाला ही नोटीस आली होती दोन हजार तेवीसमध्ये पहिल्यांदा नोटीस आली होती. त्याच्यानंतर आम्ही त्या नोटीसचा प पाठपुरावा करण्यासाठी सहाय्यक आयुक्त साबळे साहेबांकडे गेलो होतो. साबळे साहेबांकडे गेल्यानंतर के डी एम सीच्या ग विभागात गेल्यानंतर त्याने आम्हाला सांगितलं ही साधारण नोटीस आहे आणि या नोटीसच्या नंतर तुम्हाला कुठल्या प्रकारची नोटीस येणार नाही. तर त्यांनी आम्हाला अश्युअर केलं होतं आणि आम्ही त्यांना एक त्या नोटीसचा उत्तर म्हणून एक डॉक्युमेंट मागितलं होतं की या नोटीसमध्ये जे डॉक्युमेंट्स हे केलेत, जे नंबर दाखल केले ते आम्हाला ते द्यावं. तर त्यांनी त्या गेल्या वर्ष गेल्या दोन वर्षात आम्हाला एकही डॉक्युमेंट दिलं नाही. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये आम्हाला एक त्यांनी परत पुन्हा एक नोटीस पाठवली डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये. मग आम्ही त्या नोटीसवर जे हे डॉक्युमेंटचे नंबर दिले होते, जे कलम दिले होते, त्यांची मागणी केल्यानंतर आम्हाला के डी एम सीकडून अनधिकृत आम्ही तीन वेळा अर्ज केलं होतं. आम्ही एकदा वकिलाकडून पण अर्ज केला होता, पण सही शिक्का न देता त्यांनी अनऑफिशियली आम्हाला डॉक्युमेंट दिले आणि त्या डॉक्युमेंटमध्ये बिल्डरांवर दोन हजार अठराला त्यांनी एक नोटीस हे केली होती की आम्हाला डॉक्युमेंट सादर करा या बिल्डिंगचे, ही जेव्हा ही अंडर कन्स्ट्रक्शन होती. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्या बिल्डिंगचे डॉक्युमेंट सादर केले नाहीत म्हणून बिल्डरांवर मानपाडा पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट दाखल झाली होती. त्याच्यानंतर मग दोन हजार वीसला मी स्वतः रूम घेतले, म्हणजे तेव्हा पण आम्हाला बिल्डरांनी सांगितलं नाही की बाबा या रूमवर असा असा नोटीस आल्या आहेत किंवा हे केलं आहे, ते आम्हाला न सांगता आम्हाला लिगलाइज सांग दाखवलं, सगळं डॉक्युमेंट होईल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा सरकारचा फ्रॉड केला आहे तो म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना. आज माझ्या एकशे साठ कुटुंबापैकी शंभर कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजना मिळाली आहे. मग ती जर आम्ही अनलिगल असेल तर मग ती प्रधानमंत्री आवास योजना आम्हाला कशी लागू झाली? ते सरकारी डॉक्युमेंट, सरकारी दस्तावेज तपासले गेले का? त्याच्यानंतर आम्ही जेव्हा रूम घेतल्या तेव्हा आम्हाला लोन केले गेले, राष्ट्रीयकृत बँकांकडनं लोन केले. राष्ट्रीयकृत बँकांनी आमच्याकडनं लिगल डॉक्युमेंट चार्जेस जे असतात ते लिगल डॉक्युमेंट चार्जेस आमच्याकडनं घेतले. मग त्या बँकांनी काय डॉक्युमेंट हे घेतले, डॉक्युमेंट काय चेक केले आणि काय डॉक्युमेंटवर त्यांनी आम्हाला लोन दिला? जर ही जर अनलिगल तेव्हाच होती मग त्यांनी आम्हाला लोन का केलं? त्याच्यानंतर आता आम्ही गेलो होतो हायकोर्टमध्ये हायकोर्टमध्ये हायकोर्टचा कालच निर्णय आला की तुमची याचिका फेटाळण्यात येते, तर तुम्ही पुढं याचिका करू शकताय. आम्ही नक्कीच पुढं जाऊ, पण आमचं असं म्हणणं आहे म्हणणं आहे की ही बिल्डिंग टिकावी आणि या बिल्डिंग टिकण्यासाठी सगळ्यांचा सगळ्यांना कंपल्शन जर झाला, जर माननीय हायकोर्ट जर हे करत असेल की त्यांच्या निर्णयावर ठाम असेल तर आम्हाला आम्हाला कंपेन्सेशन द्या आणि बिल्डिंग खुशाल तोडू शकता. आम्हाला एक एकशे साठ कुटुंबांना बेघर होऊन देऊ नका. धन्यवाद.
अ, सर, काय नाव आहे तुमचं?
अ, नमस्कार, माझं नाव रोहन गमरे. सो ॲक्च्युली आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये इथे घर घेतलं होतं. त्यावेळेला अंडर कन्स्ट्रक्शन घर होतं. त्याच्यानंतर आम्ही दोन हजार एकवीसमध्ये राहिलो. दोन हजार तेवीसमध्ये सडनली आम्हाला नोटीस होते की बिल्डिंग इलिगल आहे. के डी एम सीला विचारल्या विचारल्यानंतर त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स नाही आला. त्याच्यानंतर चोवीसमध्ये आम्हाला दुसरी नोटीस आली, बेसिस ऑन जे हायकोर्टामध्ये वर्डिक्ट आलं एकोणीस नोव्हेंबरला की तुम्हाला डिमॉलिश करायचं. त्या बेसिसवरती आम्ही हायकोर्टामध्ये धाव घेतली होती. स्टार्टिंगला आम्हाला तीन फेब्रुवारीपर्यंत स्टे भेटला होता, बट स्टे नंतर कालची आमची फायनल वर्डिक्ट जी आली किंवा जो निकाल आला त्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये आमची जी केस आहे ती त्यांनी रिजेक्ट केली, स्टेटिंग की ऑलरेडी जी केस क्लोज झाली त्याच्यावरती तुम्ही काय करू शकत नाही आणि या सगळ्यांमध्ये जी चुकी आहे ती ॲक्च्युली घर मालकांची आहे, कारण त्यांनी जी घरं घेतली ती स्वस्तात घेतली, कमी खर्चामध्ये घेतली किंवा ही जी फसवणूक जी झाली त्याच्यामध्ये बाकी कुणाचं नाव असं आलं नाही की बिल्डर असतील किंवा के डी एम सी असेल, ते न करता डायरेक्टली पूर्ण जो ब्लेम आहे तो आमच्यावरती.
आता काय मागणी असणार आहे तुमची?
आत्ताच्या घडीला सिम्पल एक मागणी आहे की एकतर आपले मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, त्यांनी यांनी निकर्षाने ह्याच्यावरती लक्ष द्यावं, कारण आज मराठी माणूस आहे. आजला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणतात की मराठी माणसाला तुम्ही मुंबईला परत घ्यायचं आहे. आत्ताच्या घडीला आम्ही कल्याण डोंबिवलीवरून आम्हाला अशी वेळ आली की आम्हाला परत गावी जावं लागतं. सो ह्या केसमध्ये आम्हाला कुठेतरी वाचवावं.
किंवा कुठेतरी आम्हाला फायनान्शियली सपोर्ट म्हणून जो आम्ही खर्च केला तो आम्हाला द्यावा. त्याच्यापुढे मग तुम्ही डिमॉलिश करा किंवा काय करत, आम्ही त्याच्यावरती काय बोलणार नाही. बट डिमॉलिश करायच्या आधी आम्हाला फायनान्शियली आम्हाला कॉम्पन्सेशन मिळवून द्यावा. मग तो के डी एम सीने द्यावा, बिल्डरने द्यावा किंवा गव्हर्नमेंटने द्यावा.
वाटतं. एस टीत होतं, परिस्थिती नव्हती शिकण्याची, क्लासला पैसेसुद्धा नव्हते द्यायला. मी एक आड आणि एक अक्षरसुद्धा येत नाही, पण मा मुलांनी माझ्या नाव कमवलं तालुक्यात, जिल्ह्यात. आनंद वाटतो. होते, जॉब करीत होते, परिस्थिती नव्हती शिकण्याची, पण माझ्या मुलांनी त्याला शिकवलं. मोठ्या वडील गेलं, स्वप्न पूर्ण झालं. अजून तयारी चालू आहे याच्या पुढं पण. होय, असं स्वप्नात पण नव्हतं घडण म्हणून. अभ्यास खूप केला, कष्ट घेतलं, हे आनंद झाला, स्वप्न पूर्ण केलं. त्यांच्या मोठ्या भावाने खूप म्हणजे जीवाचं रान केलं, शिकवलं त्याला.
किती दिवस?
हो, चार दिवस पडलेला राहील.
सुक सुक हां.
हां, सुकायला. मग चार दिवसानंतर हा गोळा करावा लागेल त्याला.
त्याला किती मजूर?
त्याला बारा मजूर लागतील गोळा करायला.
आणि त्यानंतर मग मशीनच्या साहाय्याने
हो हो मशीनच्या सहाय्याने काढ काढावं लागेल, काढणे मंत्र यंत्र काढावं लागेल.
काढावं लागेल. आतापर्यंत तरी किती खर्च लागला असेल?
त्याला चाळीस पन्नास हजार रुपये लागून गेले. हो,
लागून गेले असेल. मार्केटला जाण्यापर्यंत अजून हे मजुरीचे खर्च वेगळे.
वेगळे.
भाव काय मिळतो तो काय आहे?
ते अजून ते काही अवलंबून नाही.
भाव तिथं गेल्यानंतर तो वेगळा.
समजे
परंतु तो आता जे एवढा खर्च केलेला आहे, काढणीला वगैरे खर्च लागतो आहे. आता जो सध्या भाव चालू आहे तो शेतकऱ्याला परवडतो आहे का?
काय परवडत नाही. मागच्या वर्षी साडे दहापर्यंत होतं, यावर्षी सात साडेसातपर्यंत ऐकायला मिळत आहे.
सात साडेसात. हां, मग तो त्या भावाने शेतकऱ्यांना परवडत आहे का?
काही इथलं परवडत नाही, नेहमी खर्च चालला जातो आहे.
खर्च मोठ्या प्रमाणावर झाला.
होतो आहे.
सगळं बी बियाण्यांचा खर्च वाढलेला आहे.
हो,
म्हणजे शेतकऱ्यांना फवारणीचा किती किती भाव राहिला म्हणजे व शेतकऱ्याला व परवडेल?
फवारे. भाव म्हणजे दहा हजारपर्यंत राहिला तर परवडेल. हो
परवडेल, नाही तर मग नाही परवडणार.
हो,
म्हणजे मेहनतच करावं लागेल.
मेहनतच करावं लागेल.
किती जातं आपलं हे पूर्ण?
हे चार एकर शेती.
हे चार एकर शेत. काय नाव आपलं?
रवींद्र ताराचंद पाटील.
ओके.
बाजार रिवर्स झालेले पुरे. गिरायकांचे, शेतकऱ्यांचे पैसे बनत नाहीत. गिरायक नसल्यामुळे, म्युन्सिपाल्टीचा त्रास असल्यामुळे रोडचे माल पाल उचलतात, माल गिरायक घेत नाहीत. अतिशय म्हणजे अतिशय बेकार परिस्थिती मार्केटवाल्यांची आहे. जी दहा रुपये खरेदीचा माल इथं सहा रुपये येऊन खपतो या.
कोथिंबीर दहा रुपये खरेदी जाग्यावर, इथं सहा रुपये पाच रुपये खपती. व्यापाऱ्यांची अवस्था एकदम खराब, बेकार झालेली आहे.
पहिला किती भाव होता, आता किती?
पहिले दहा रुपये बारा रुपये माल खपत होता, आता पाच रुपये सहा रुपये माल खपतोय. पाचशे रुपये सहाशे रुपये शंभर असा खपतोय जुडा.
एवढा भाव कमी झालाय, कारण काय वाटतंय?
गिरायक नाही, गिरायकांचे धंदे होत नाहीत. म्युन्सिपाल्टी त्रास देते गिरायकांचे, माल उचलून घेऊन जाते, त्यामुळे गिरायक माल घेऊन जात नाहीत, माल तसेच पडतात, त्यामुळे इथं मार्केटमध्ये गिरायक नाही.
पुढे जाऊन काय भाव कमी जास्त होणार?
काय शक्यता नाही, भाव जास्त कमी आता होतच नाही. माल माल पडलेला आहे, माल शिल्लक राहतोय, पुरेपूर माल खपत नाही. जो गोडा खपायचा होता तेवढा खपू शकत नाही आता. संजय गावडे.
आधीच्या वातावरण हे चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
तर news Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.